कथा सुरू करण्याआधी सर्वांना एक विनंती आहे की आपल्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि अशाच नवनवीन आणि छान छान कथा पाहत राहा. अनोळखी नातं भाग पाचवा. ऑफिसला जायचं म्हणून दिशा तिच्या रूममध्ये तयार होत होती. आजपासून दर्शील घरात असणार हे तिच्या मनाला पटत नव्हतं. तो तिला निगेटिव्ह वाईब्स देत होता. पण सासरच्यांना सांगायचं कसं असा प्रश्न तिला पडला होता. आवरून झाल्यावर ती खाली निघून आली. सगळ्यात आधी तिने तिच्या सासूची भेट घेतली आणि नंतर डायनिंगवर निघून आली. Good morning dad. Good morning बेटा. शांत झोप लागली ना? हो लागली. डॅड, आजपासून मी देसाई इंडस्ट्रीमध्ये आपल्या नवीन प्रोजेक्टवर काम करायला जाणार आहे. हा प्रोजेक्ट आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. हरकत नाही बाळा. देसाई इंडस्ट्री नामांकित आहे. आउट ऑफ इंडिया त्याच्या शाखा आहेत. आता तर आर्यन देसाई परत आलाय म्हणजे हा प्रोजेक्ट 100% सक्सेसफुल होणार यात शंका नाही. He is a gem business. जगात बादशहा म्हणून ओळखतात त्याला. मीही ऐकून आहे. बघू आता कसं जमतंय ते. ती म्हणाली. हरकत नाही. तू तिकडची आघाडी सांभाळ. दर्शील आपलं हे ऑफिस बघेल. तुझ्यावर पूर्ण लोड येणार नाही. ठीक आहे डॅड. ती नाश्ता करत म्हणाली. आल्यापासून तिने एकदाही दर्शीलकडे पाहिलं नव्हतं. तुला अकडायचं तेवढं अकड. शेवटी तुला माझ्याकडेच यायचंय दिशा. या ऑफिससकट तुलाही मी माझं बनवेल. कधी एकदा तुझ्यावर अधिकार दाखवतोय असं झालंय. You look very hot. Darsheel मनातच म्हणाला. डॅड, मी निघू? पहिल्याच दिवशी उशीर नको व्हायला. येस बेटा. मिस्टर सोहोनी म्हणाले. दिशाने त्यांचा निरोप घेतला आणि ती कामावर जायला निघाली. आर्यन त्याच्या केबिनमध्ये बसून काम करत होता. दिशा ऑफिसला आल्याचं त्याच्या सेक्रेटरीने सांगितलं. थोड्या वेळात तिच्यासोबत कामाबद्दल डिस्कस करायला जायचं होतं. कामाची स्ट्रॅटेजी ठरवायची होती. या उपर त्याला जास्तीत जास्त वेळ तिच्यासोबत घालवायचा होता जेणेकरून तो तिला जाणून घेऊ शकेल. दिशा तिच्यासाठी बनवलेल्या केबिनमध्ये बसून काम करत होती. एवढ्या कामाची तिला सवय नव्हती ना फार काही कळत होतं. पण शार्दूलमागे जे सगळं आपल्याला सांभाळावं लागणार आहे हे जेव्हा तिला समजलं तेव्हापासून तिने कामात इंटरेस्ट घेणं सुरू केलं. मॅम, थोड्या वेळात मिस्टर आर्यनसोबत तुमची मीटिंग आहे. आज आपल्याला साईट व्हिजिटसाठी जावं लागणार आहे. आपल्याला लवकरात लवकर हा प्रोजेक्ट कंप्लीट करायचा आहे. Yeah sure. तू मिस्टर देसाई यांच्या सेक्रेटरीसोबत मीटिंगबद्दल बोलून घे. Yes ma'am. Ma'am, तुम्हाला जितका जास्त वेळ सरांसोबत घालवता येईल तेवढा घालवा. सर खूप हुशार आहेत. त्यांच्याकडे तगडा अनुभव पण आहे.
पुढे जाऊन आपल्याला त्यांच्या कंपनीचा फायदा होऊ शकतो. तुझा सल्ला मी लक्षात ठेवेन दिशा म्हणाली. ठेवावाच लागेल मॅम तुम्हाला. नाहीतर मी आहे ना आठवण करून द्यायला. इतके चांगले पैसे मिळत असताना मी कशाला कामचुकारपणा करेल? पण मानलं यार मिस्टर आर्यन जरा जास्तच हॉट आहेत. कसले हँडसम आहेत ते माझी कित्येक दिवसांची इच्छा लवकरच पूर्ण होईल. मी ऐकून आहे मिस्टर देसाई यांनी त्यांच्याच सेक्रेटरीसोबत लग्न केलं होतं. कदाचित त्यांनाही मी आवडून जाईल. तसंही मॅडमना त्यांच्या प्रेमात पाडून त्यांना वेगळं करायचंय तर मी का नाही? संपदा मनोमन विचार करू लागली. संपदा, मिस्टर देसाई यांच्या सेक्रेटरीसोबत बोलून घेतेस ना? येस मॅम, घेते. संपदा म्हणाली. ती बाहेर तिच्या डेस्कवर निघून गेली. थोड्या वेळात आर्यन आणि तिची मीटिंग फिक्स करण्यात आली. मीटिंगसाठी तो स्वतः तिच्या केबिनमध्ये आला होता. असं कमी व्हायचं की आर्यन कुणाकडे जाईल. पण आज तो गेला होता. कारण प्रश्न त्याच्या भावनांचा होता. त्याच्या तनूचा होता. तनू गेली या दुःखात तिच्या मारेकऱ्यांना शोधायचा विचार देखील त्याच्या मनात आला नव्हता. पण आज आर्यन देसाई परत आला होता. तेही जुन्या स्वॅगमध्ये. तो आता शांत बसणारा नव्हता. गेल्या 2 महिन्यांत ऑफिसमध्ये काय झालं ते देखील तो पाहणार होता. आर्यन देसाईचा दबदबा परत एकदा बिझनेस जगात पसरणार होता. केबिनमध्ये तिला पाहून नकळत त्याच्या मनाला बरं वाटलं. तिला पाहिल्यावर आधी जसा सुकून मिळायचा तसा आजही मिळाला होता. पण तेव्हा तो तिला हवा तेव्हा मिठीत घेऊ शकत होता. आता तसं करता येणार नव्हतं. मिस सोहोनी, लवकरच आपल्याला नवीन प्रोजेक्टची सुरुवात करावी लागणार आहे. सिमी, भूमिपूजनाचा दिवस काढून घे. तिथे असणाऱ्या सर्व झोपड्या लवकरात लवकर खाली करायला सांग. आपण अजून थांबू शकत नाही. सर, ऑलमोस्ट झोपड्या उठवण्यात आल्यात. पण काही लोक आहेत जे ती वस्ती सोडायला मागत नाहीत. कारण त्यांना फ्लॅट हवेत. 2 दिवसात त्यांनी जागा खाली केली नाही तर माझ्या पद्धतीने मी काम सुरू करेल. सांग त्यांना. माझ्या कामात अडथळा आणलेला मला चालत नाही. ऑलरेडी सगळ्यांना त्यांच्या जागेचा मोबदला मिळाला आहे. असं असतानाही असली नाटकं खपवून घेतली जाणार नाहीत. सर, सर्वेश सर म्हणाले की ते स्वतः त्यांच्याशी बोलून घेतील. नो नीड सिमी. त्याला जायची गरज लागत नाही. मी काम कसं करतो हे तुला सांगायला हवे का? नो सर, मी करते. काय करायचं ते 2 दिवसांत. मला सगळं क्लिअर पाहिजे.
Is that clear? Yes sir. Mister Desai, आपण जर त्यांना व्यवस्थित समजावलं तर कदाचित ते ऐकतील. त्यासाठी त्यांच्यावर जबरदस्ती करण्यात अर्थ नाही. You are right Miss Sohoni. हे 2 दिवस त्यासाठीच आहेत. तिसऱ्या दिवशी समजावलं जाणार नाही. ही माझी कामाची पद्धत आहे. तो तिच्यावर नजर रोखत म्हणाला. ती एकटक त्याच्याकडे पाहत होती. हे बोलणं, हा ऑरा याआधी तिने कधी फील केला होता तिला कळत नव्हतं. नक्की तिला असं का वाटतंय? पण हे सगळं त्याआधी घडलंय असं तिला वाटत होतं. मिस संपदा, आपण अर्ध्या तासाने साईट पाहायला जातोय. तुम्ही रेडी राहा. प्रोजेक्ट सुरू होण्याआधी त्याचं लोकेशन मॅम स्वतः पाहायला हवेत असं माझं मत आहे. Sure sir. Simi, ड्रायव्हरला गाडी रेडी ठेवायला सांग. माझ्या बाकी इन्स्ट्रक्शन्सवर फोकस कर. ओके. मी परत आठवण करून देणार नाही. येस सर, नक्कीच. सिमी म्हणाली. तुम्ही तुमची कामं आवरून घ्या, मग आपण निघू. सिमी. तो उठत म्हणाला. तो केबिनमधून बाहेर जाऊ लागला. सिमीदेखील त्याच्यासोबत होती. त्याच्या मनाची चलबिचल सुरू होती. त्याला जाणवत होतं की हीच त्याची तनू आहे. पण जाणवणं आणि सिद्ध करणं यात फरक होता. जर ही त्याची तनू होती तर ती त्याला ओळख का दाखवत नव्हती हा प्रश्न त्याला त्रास देत होता. दिशा तो गेला त्या दिशेला कितीतरी वेळ पाहत होती. हा ॲटिट्यूड तिच्या ओळखीचा होता. हा ऑरा तिच्या ओळखीचा होता. या व्यक्तीला आपण आधीपासून ओळखतो असं तिला सारखं जाणवत होतं. पण कसं याचं उत्तर तिला मिळत नव्हतं. थोड्या वेळात सगळेजण साईटवर जायला निघाले. सगळे एकाच गाडीने जात होते. संपदाने मुद्दाम असं घडवून आणलं होतं. ती त्यांच्यासोबत जाणार नव्हती. सिमी मात्र त्यांच्यासोबत येणार होती. गाडीत आर्यन लॅपटॉप उघडून बसला होता. असं असलं तरी त्याचं पूर्ण लक्ष दिशावर होतं. त्याला तिला जवळून अनुभवायचं होतं. तो त्याच्या तनूला व्यवस्थित ओळखत होता. तिच्या चेहऱ्यावरची रेषानरेष ओळखीची होती. तिची आवडनिवड सगळं त्याला माहीत होतं. इतक्यात मोबाईलची रिंग वाजली. दिशाने मोबाईलमध्ये पाहिलं. दर्शीलचं नाव पाहून नकळत तिच्या कपाळावर आठ्यांचं जाळं जमा झालं. जीवावर उदार होत तिने कॉल रिसीव्ह केला. Hello, Darsheel here. बोला. आज संध्याकाळी तू फ्री आहेस का? काय काम होतं? काम काही नाही. आज संध्याकाळी आपण बाहेर गेलो असतो. तुला माहितीच आहे काकांच्या मनात आपल्याबद्दल काय आहे. माझी त्याला हरकत नाही. आपण एकमेकांसोबत टाईम स्पेंड केला तर आपण एकमेकांना जाणून घेऊ शकू. दर्शील.
मी आजपासून नवीन प्रोजेक्टवर काम करायला घेतलंय. त्यामुळे बिझी आहे मी. सुट्टी असेल तेव्हा विचार करेल. असं तर नाहीये ना की तू मला टाळतेस? सध्या मी माझ्या कामावर फोकस केलाय. आपण यावर घरी आले की बोलूया का? ओके. समोरून कॉल कट झाला. दिशा अस्वस्थ होत बाहेर पाहू लागली. दर्शील तिच्यासाठी डोकेदुखी ठरला होता. मिस्टर सोहोनीच्या मनात काहीही असलं तरी तिच्या मनात दर्शीलविषयी काहीच नव्हतं. तो तिला बिलकुल आवडत नव्हता. सिच्युएशन अशी होती की ती सध्या काही बोलू शकत नव्हती. त्यामुळे ती शांत होती. पण मनातून तिला त्याचं असणं नको वाटत होतं. दर्शील चांगलाच भडकला होता. साली स्वतःला समजते कोण? बिझी आहे म्हणे. या प्रॉपर्टीचा विषय नसता तर तुला तुझी लायकी दाखवून दिली असती. एकतर हिचं लग्न झालेलं असताना मी हिच्याबरोबर लग्न करायला तयारी दाखवतोय आणि ही मलाच माज दाखवते. नाही तुझा माज उतरवला ना तर नाव दर्शील सोहोनी लावणार नाही. मॉम डॅडला उद्याच इकडे बोलवावं लागेल. हिला चांगलंच कामाला लावतो. आली मोठी बिझनेस सांभाळणारी. दर्शील तिरकस हसत म्हणाला. थोड्या वेळात सगळे जण साईटवर पोहोचले. ती भव्य साईट पाहून क्षणभर तिच्या मनावर दडपण आलं. आयुष्यात पहिल्यांदा ती एवढं मोठं काम करत होती. Are you okay Miss Disha? Yes Mister Desai. First time एवढा मोठा प्रोजेक्ट करतेय त्यामुळे थोडं. I can understand. Don't worry. आपण एक टीम होऊन काम करणार आहोत. तुम्हाला काही अडलं तर सिमीला विचारत जा. She is experienced. गेले 10 वर्ष ती हे काम करतेय. I know तुम्ही एका कंपनीच्या मालकीण आहात. पण शिकायचं असेल तर आपल्या हाताखाली काम करणाऱ्या एक्सपिरियन्स्ड व्यक्तीकडून आपण शिकू शकतो. Yeah, you are right. Disha हलकं हसत म्हणाली. पुढे अर्धा पाऊण तास ते साईट पाहत त्यावर डिस्कशन करत होते. दिशाला मनातून त्याच्याबद्दल काहीतरी वाटू लागलं होतं. काय ते तिला समजत नव्हतं. पण ती त्याच्यावर इम्प्रेस झाली होती. त्याने सिमीला सांगून त्याच्यासाठी लंच साईटवर मागवला. त्याने मुद्दामहून तिला तिची चॉईस विचारली नव्हती. तो छोट्या छोट्या गोष्टीतून तिला समजून घ्यायचा प्रयत्न करत होता. सिमीने त्याच्यासाठी जेवण सर्व्ह केलं. मिस दिशा, सिमीला तुमची चॉईस माहीत नाहीये. तुम्ही तिला लिस्ट द्या. ती उद्यापासून तुमच्या आवडीचं लंच तुम्हाला पाठवेल. ओके? ती हलकं हसली. सिमीने सर्व्ह केलेलं जेवण ते दोघे खाऊ लागले. दिशाला जेवण खूप आवडलं होतं. मिस्टर देसाई, या सर्व तर माझ्या आवडीच्या डिश आहेत. असं वाटतं ही चव याआधी पण चाखली आहे मी. पण रेस्टॉरंट फक्त इंडियात आहे?
मे बी इंडियात आल्यावर तुम्ही टेस्ट केलं असेल. नो मिस्टर देसाई, मी इंडियात आल्यापासून कुठेही गेली नाही. हां, बट इथल्या रस्त्यांवरून फिरताना असं वाटतं की हे माझ्या ओळखीचे आहेत. ती बोलून गेली. इंडियात सगळ्यांना हवंहवंसं वाटत तो म्हणाला. जेवण आवरून दोघे परत एकदा कामाला लागले. ऑफिसला परत यायला संध्याकाळचे 4 वाजले. ऑफिसला आल्यावर कॉफी पिऊन दोघे कामाला लागले. रात्री 8-8:30 पर्यंत दोघे घरी जायला निघाले. आर्यन फ्लॅटवर न जाता इन्स्पेक्टर वधू यांना भेटायला निघाला. ते आर्यनने सांगितलेल्या ठिकाणी त्याची वाट पाहत होते. त्याने गाडी पार्क केली आणि खाली उतरला. Hello sir. Hello Inspector Vadhu, nice to meet you. Sir, तुम्ही सांगितली त्या फाईलची कॉपी मी घेऊन आलोय. मला तरी यात संशयास्पद काही आढळलं नाही. नेमकं तेव्हा इन्स्पेक्टर डोईफोडे त्यांच्याकडे केसचा चार्ज होता. यापेक्षा जास्त ते आपल्याला सांगू शकतील. इन्स्पेक्टर डोईफोडे आता कुठे आहेत? तुमच्या केसनंतर त्यांनी लगेचच ट्रान्सफर मागून घेतली. त्यांचं असं मत की त्यांना त्यांच्या म्हाताऱ्या आईवडिलांसोबत राहायचंय. त्यांचं गाव कुठे आहे? बुलढाणा त्यांचं गाव आहे. त्यांनी आधीपासून ट्रान्सफर मागितली होती का? माझ्या ऐकण्यात असं आलंय की त्यांनी तुमच्या केसनंतर ट्रान्सफर घेतली. मंत्रालयात त्यांचे काका आहेत. त्यांचे चुलत काका राजकारणात आहेत. त्यामुळे त्यांना ते इझिली शक्य झालं. हं. तुम्ही इन्स्पेक्टर डोईफोडे यांच्याबद्दल काही समजलं का बघा. मला हे केस परत एकदा इन्व्हेस्टिगेट करायचीय. मी प्रोसिजर फॉलो करायला तयार आहे. ओके सर, हरकत नाही. मी माझ्या पद्धतीने कामाला लागतो. येतो मी. इन्स्पेक्टर वधू यांनी आर्यनचा निरोप घेतला आणि ते निघून गेले. ते गेले तसं आर्यनने त्याच्या माणसाला कॉल केला. दिनेश, येस सर. बुलढाण्यामध्ये इन्स्पेक्टर डोईफोडे म्हणून आहेत. जरा तिकडे जाऊन त्याची माहिती काढ. मी फोटो वगैरे पाठवतो तुला. येस सर, तुमचं काम होऊन जाईल. अजून एक महत्त्वाची गोष्ट. आपल्याला एक लेडी डिटेक्टिव्ह हवीय जी मिस्टर सोहोनी यांच्या घरात राहून तिथल्या बातम्या आपल्यापर्यंत पोहोचवेल. त्याची सोय करतो. Sir, don't worry. उद्यापर्यंत होऊन जाईल. ग्रेट. तुझे पैसे मिळून जातील. आर्यन म्हणाला. त्याने दीपकसोबत बोलून कॉल कट केला. आर्यन, तुला शांततेत तुझं काम निपटायचंय. दिशा हीच तनू आहे हे एकदा समजलं की मी इकडचं जग तिकडे करून सर्वांसमोर ते प्रूव्ह करेल. मला कळत नाहीये दिशाला काही आठवतं की नाही, की अजून काय मॅटर आहे. आर्यन देसाई जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे. ज्या दिवशी या सगळ्यांच्या मागचा सूत्रधार माझ्या हातात येईल त्या दिवशी कयामत होईल. कारण आर्यन देसाईच्या जीवाला त्यांनी दूर करण्याचा प्रयत्न केलाय.
त्याच्या तनूसाठी आजही तितकाच वेडा आहे. आर्यन सिगारेट ओढत म्हणाला. त्याचा मेंदू पुढचा विचार करू लागला होता. संध्याकाळी तिने घरात पाऊल टाकलं तर त्याच्या बोलण्याचे आवाज तिच्या कानी पडले. ते लोक आलेत हे समजायला तिला वेळ लागला नाही. दर्शीलला तिने जेव्हा पहिल्यांदा पाहिलं तेव्हापासून त्याच्याबद्दल तिचं मत चांगलं नव्हतं. त्याच्या आई-वडिलांना ती पहिल्यांदा भेटत होती. हो बघा दिशा आली मिस्टर सोहोनी आनंदून म्हणाले. दिशा बेटा ये ये. दर्शीलची आई अगदी आनंदून म्हणाली. डॅड, हा माझा भाऊ शुभम आणि या तारा वहिनी. आता हे इथेच राहणार आहेत. तुझ्या सासूबाईची तब्येत तर तू पाहत आहेस म्हणून त्यांना बोलावून घेतलं. तेवढं घरात माणसं असली की बरं वाटतं. आता दर्शीलने पण तुझ्यासोबत ऑफिस जॉईन केलंय त्यामुळे मला चिंता नाही. माझ्या मागे सगळं नीट होईल. असं का बोलता डॅड? ती दुखऱ्या स्वरात म्हणाली. जा तू फ्रेश होऊन ये. मग बोलू. मिस्टर सोहोनी विषय बदलत म्हणाले. दिशाने मान डोलावली आणि ती रूममध्ये निघून गेली. दादा, अरे असं का बोलतोस? हे बघ सगळं ठीक होईल. तेच तर पाहायचंय. एकदा का दिशा आणि दर्शीलचं लग्न झालं की मग मी मरायला मोकळा. तुझ्या वहिनीची अवस्था तर तू पाहतच आहेस. शार्दूल गेल्यापासून ती अंथरुणाला खिळून आहे. माझीही जगायची अशी इच्छा नाही राहिली. वाईट या गोष्टीचं वाटतंय की तरुण वयात दिशाला हे सहन करावं लागतंय. तिची काळजी सोडून दे आता तू. आम्ही आहोत ना, आम्ही घेऊ तिची काळजी. हो, मला खात्री आहे. ते म्हणाले. भावासोबत बोलून मिस्टर सोहोनी त्यांच्या रूमकडे निघून गेले. ते गेले तसं तारा आणि शुभमने सुस्कारा सोडला. अहो हा माणूस अजून किती दिवस जगणारे? हे लग्न व्हायच्या आधी मेला तर बरं होईल. माझा मुलगा सुटेल. त्याला असली मुलगी कशाला? काय कमी आहे त्याच्यात? त्याच्यात कमी नसली तरी ऐशोआराम तिच्याशी लग्न करूनच मिळणार आहे हे विसरू नकोस. तारा, जरा तुझ्या तोंडाला आवर घाल. इथे सगळे त्याचे वफादार आहेत. उगाच प्रॉब्लेम नको. शुभम त्यांना बजावत म्हणाले आणि निघून गेले. नेहमीप्रमाणे रात्री आर्यन ड्रिंक करत बसला होता. पण आज नेहमी सारखी चढत पण नव्हती. राहून राहून तनूचा चेहरा समोर येत होता. तनू आणि दिशाच्या आवडीनिवडी ऑलमोस्ट सेम होत्या. वागणंही तसंच होतं. सिमिलर होतं. मग प्रॉब्लेम कुठे होता? ॲक्सिडेंटमध्ये तनूची स्मृती तर गेली नसेल ना? असू शकतं. आमचा ॲक्सिडेंट नक्कीच कुणीतरी घडवून आणला आहे. पण कोण असेल यामागे? अजून एक गोष्ट म्हणजे सोहोनीची सून आणि तनू सेम कशा काय दिसतात?
जर दिशा म्हणजे तनू आहे तर त्या दिवशी मिळालेली बॉडी कुणाची होती? नजरेसमोर फक्त प्रश्न आहेत. तो स्वतःशीच म्हणाला. त्याने ग्लासमधील ड्रिंक संपवलं. तो अजून एक ग्लास भरणार इतक्यात त्याचा मोबाईल वाजला. अननोन नंबरवरून कॉल आला होता. हो नाही करत त्याने कॉल रिसीव्ह केला. आर्यन देसाई बोलतोय. अहो आता आम्ही बोलायचं आणि तुम्ही ऐकायचं. काय मग बायकोच्या दुःखातून सावरलात की अजूनही पीत पडलाय? फार वाईट झालं ओ. सुखी संसार उद्ध्वस्त झाला. समोरची व्यक्ती नाटकी स्वरात म्हणाली. कोण बोलतंय? कोण बोलतं हे महत्त्वाचं नाही, काय बोलतं हे महत्त्वाचं आहे. स्वतःला अतिशहाणा समजतोस ना, पण शेवटी तुझा भ्रम तुटलाच. मी तुझं आयुष्य संपवलं. मी असं ऐकून आहे तू दिशाची माहिती काढतोयस. कशाला इतके कष्ट घेतोयस? अरे दिशा हीच तुझी तनू आहे. काय? तुला कुणी सांगितलं हे? बघ, जास्त नखरे नको करूस, नाहीतर तू काही करू शकणार नाहीस आर्यन. कारण तुझ्या सांगण्यावर कुणीही विश्वास ठेवणार नाही. खुद्द दिशा पण विश्वास ठेवणार नाही. हिंमत असेल तर प्रूफ करून दाखव. ते तर मी दाखवेलच, तुला शोधून देखील काढेल. शोध हां. तुला ना बरंच काही शोधायचंय. तुझ्याकडे खूप वेळ आहे. आपण आयुष्यभर हा खेळ खेळू शकतो. जोपर्यंत तुझ्या बायकोचं दुसऱ्या मुलासोबत लग्न होत नाही तोपर्यंत हा खेळ सुरूच राहणार. समोरील व्यक्ती हसू लागली. You bastard. तनू फक्त माझी आहे, समजलं? ती माझीच राहणार. आर्यन उसळून म्हणाला. तो पुढे काही बोलणार इतक्यात समोरच्या व्यक्तीने कॉल कट केला. त्याचा मेंदू सुन्न पडला होता. त्याला समजत नव्हतं काय करावं ते. त्याने रागात बाटली ओठांना लावली आणि गटगट पिऊ लागला. तनू, असं कसं विसरलीस तू तुझ्या आर्यनला? किती जीव ओवाळून टाकायचीस माझ्यावर. कोण आहे ज्याने आपल्याला वेगळं केलं? आपलं बाळ. पण हरकत नाही, तू जिवंत आहेस हेच माझ्यासाठी खूप आहे. तुला कसं कन्व्हिन्स करायचं ते मी पाहील. पण त्याआधी यामागच्या सूत्रधाराला शोधलं पाहिजे. ज्याने कुणी माझ्या तनूला आणि आमच्या बाळाला संपवायचा प्रयत्न केला त्याला सोडणार नाही हा आर्यन देसाई. आर्यन चिडत म्हणाला. त्याच्या नजरेत रक्त उतरलं होतं. एवढी पिऊन पण तो शुद्धीतच होता. इकडे दिशा अस्वस्थ होऊन रूममध्ये येरझाऱ्या मारत होती. दर्शील आणि त्याची फॅमिली आल्यापासून तिचं मन बेचैन झालं होतं.
तिला त्याच्यासोबत लग्न करायचं नव्हतं पण मिस्टर सोहोनी ऐकायला तयार नव्हते. त्यांना तिची काळजी वाटतेय हे तिला समजलं होतं. पण म्हणून मनाविरुद्ध लग्न करायला तिचं मन तयार होत नव्हतं. यावर काहीतरी तोडगा काढावा लागणार असं तिचं मन सांगत होतं. विचार करता करता तिच्या नजरेसमोरून आर्यनचा चेहरा आला. आर्यन देसाई किती भारदस्त व्यक्तिमत्व आहे. नजरेत कामाबद्दल पॅशन, वागण्यात बोलण्यात एक वेगळीच ॲटिट्यूड, काम करण्याची स्टाईल सगळंच युनिक होतं. पण मला असं का वाटतं की मी यांना ओळखते? मी भेटलेय का त्यांना आधी? जेवढा जिव्हाळा, जेवढा आपलेपणा मिस्टर देसाई यांच्याविषयी वाटतो त्याच्या तसूभरही तिला दर्शीलविषयी वाटत नव्हता. मिस्टर देसाई, तुम्हाला पाहिल्या क्षणापासून तुम्ही मला खूप जवळचे वाटू लागले आहात. इतकं तर मला शार्दूलच्या फोटोकडे पाहून देखील वाटत नाही. असं वाटतं काहीतरी मिसिंग आहे. काय आहे ते समजत नाही पण खरं सांगते, तुमच्यासोबत खूप सेफ वाटलं मला. हे 2 दिवस खूप विलक्षण होते. असं वाटलं आपलं खरंच काही नातं आहे की काय? की फक्त मी एकटी पडलेय म्हणून मला तुमच्याविषयी फील होतंय? नाहीतर 2 दिवसात असं कसं वाटू शकतं ना? विचार करून डोकं फुटायची वेळ आली. ती डोक्याला हात लावत म्हणाली. आर्यनच्या विचारात तिला कधी झोप लागली समजलंच नाही. आर्यन सकाळी लवकर उठून सर्वेशला भेटायला घरी आला. आर्यनला आलेलं पाहून मॉमच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. आर्यन, मॉमने भावूक होत त्याच्या गालावर हात ठेवला. मॉम, मी ठीक आहे. काय अवस्था करून घेतलीयस स्वतःची? वर म्हणतोस मी ठीक आहे? मॉम रागात म्हणाल्या. मॉम, मला सर्वेशला भेटायचंय. तोपर्यंत तू माझ्या आवडीचा नाश्ता करून ठेव. आज तुमच्यासोबत नाश्ता करेल. हरकत नाही, जा तू भेटून ये. आर्यनचा आवाज ऐकून सर्वेश बाहेर आला. त्याला घरी आलेलं पाहून सर्वेशला खूप आनंद झाला. Aryan, what a pleasant surprise. खरं सरप्राईज तर तुला सांगायचं आहे अजून. जरा माझ्यासोबत चल. आर्यन सर्वेशला घेऊन स्टडीरूममध्ये गेला. त्याने दरवाजा धाडकन बंद करून घेतला. काय झालं? काय सांगत होतास तू? सर्वेश, दिशा म्हणजेच तनू आहे. What? Yes. तनू जिवंत आहे सर्वेश. तनू जिवंत आहे. आर्यन आनंदाने म्हणाला.